Shri Swami Samarth. स्वामींची सेवा कशी करावी? स्वामींना कोणत्या गोष्टी आवडतात? स्वामींचे पारायण कसे करावे ते जाणून घेऊया. नमस्कार, जीवन विश्व या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थांची सेवा ही अत्यंत साधी, सरळ आणि श्रद्धेवर आधारित आहे. स्वामींना भावाचा भुकेला म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही जी काही सेवा कराल ती मनापासून करणे महत्त्वाचे आहे. स्वामी समर्थांच्या उपासनेत नामस्मरण, ग्रंथाचे वाचन, नित्यसेवा, नैवेद्य, आरती या गोष्टींना फार महत्त्व आहे. सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे नामस्मरण. स्वामींच्या सेवेत मुख्य मंत्र Shri Swami Samarth हा आहे. दररोज किमान एक माळ एकशे आठ वेळा किंवा तुमच्या वेळेनुसार जमेल तितका हा मंत्र जप करावा. स्वामी समर्थांनी स्वतः सांगितले आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्यावर श्रद्धा ठेवून नामस्मरण करावे. ग्रंथाचे वाचन करावे. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथात एकवीस अध्याय आहेत. दररोज किमान तीन अध्याय वाचून सात दिवसात एक पारायण पूर्ण करावे किंवा रोज एक अध्याय वाचावा. गुरुलीलामृत शक्य असल्यास या ग्रंथाचे वाचन करावे. सकाळी उठल्यावर स्वामींच्या प्रतिमेचे किंवा मूर्तीचे दर्शन घ्यावे. दिवा अगरबत्ती सकाळी आणि संध्याकाळी देवापाशी दिवा लावून स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. दिवसातून किमान एकदा स्वामी तारक मंत्र आवर्जून म्हणावा. हा मंत्र संकटाच्या वेळी आणि आत्मबळ वाढवण्यासाठी खूप प्रभावी आहे. स्वामींना पिठलं भाकरी अतिशय प्रिय आहे असे मानले जाते. कधीतरी श्रद्धेने याचा नैवेद्य आवर्जून दाखवा. दर गुरुवारी स्वामींची आरती करावी. गुरुवारची विशेष सेवा. गुरुवार हा गुरूंचा वार मानला जातो. या दिवशी स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घ्यावे. शक्य असल्यास गरिबांना अन्नदान करावे, कारण स्वामींना सेवा आणि दानधर्म आवडतो. अन्नदान, भुकेलेला अन्न देणे ही स्वामींची सर्वात मोठी सेवा आहे. आपले कर्म प्रामाणिकपणे करणे हीच खरी स्वामी सेवा आहे.
स्वामींची सेवा करताना मनात कोणताही अहंकार न ठेवता मी केवळ निमित्त आहे, सर्व स्वामीच करत आहेत हा भाव ठेवावा. तुम्हाला स्वामींच्या एखाद्या विशिष्ट संकटाशी किंवा इच्छेसाठी विशिष्ट सेवा कशी करावी याबद्दल माहिती हवी आहे का? कमेंट करून नक्की सांगा. उदाहरण, तीन दिवसांचे किंवा सात दिवसांचे पारायण. भेटूया अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत Shri Swami Samarth. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला विसरू नका.